नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सध्या बरेच शेतकरी विचार करत आहेत की हळद या अद्रक पिकाचा लागवड करावी. तर पुढील महिन्यात बरेच शेतकरी हळद व अद्रक याची लागवड करणार आहात. तर त्यासाठी येणाऱ्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण आज जाणून घेणार आहोत की काय अडचणी तुम्हाला येऊ शकतात. तर नमस्कार सर.
नमस्कार.
प्रश्न असा की बेणे निवड कशी करावी जर हळद या अद्रक लागवड करायची असेल तर?
बरोबर. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, हळद अद्रक या पिकामध्ये जे बेणे निवड आहे तर ते खूप चांगल्या प्रकारे तिथं निवडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही लागवड करता, लागवड करून महिना होतो, 1.5 महिना होतो आणि फुटव्यांची संख्या वगैरे कमी आपल्याला सुरुवातीच्या काळात कदाचित पाहायला मिळते किंवा जे कोंब आहेत किंवा जे आपण डोळे म्हणतो तर ते कमी प्रमाणात निघालेले पाहायला मिळतात.
बरोबर.
तर त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की बेणे निवड.
बेणे.
आता सध्या एप्रिल महिना चालू आहे. मार्च एप्रिल महिन्यामध्ये बऱ्यापैकी अद्रक किंवा हळद या पिकाची जी काढणी आहे तर ती झालेली असते. हळद किंवा अद्रक या पिकाची काढणी झाल्यानंतर आपल्याला जे बेणे आहे तर त्याच्यातूनच शेतकरी मित्र निवडून ठेवतात.
बरोबर सर.
त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, अद्रक या पिकामध्ये जास्त काही वेगवेगळे प्रकार नाही बेण्याचे, परंतु हळद या पिकात जर विचार केला तर त्याच्यामध्ये मातृकंद असतो ज्याला आपण जेठा गड्डा म्हणतो, त्याच्यानंतर कन्याकंद असतं किंवा फिंगर्स आपण ज्याला म्हणतो, बोटे आपण ज्याला म्हणतो, त्याच्यानंतर कांड्यासारखे छोटे छोटे बोटंसुद्धा असतात ज्याला आपण करंगळी म्हणू शकतो.
बरोबर.
तर असे वेगवेगळे प्रकार आपल्याला हळद या पिकामध्ये तिथं पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस हळद या पिकाचा बेणे निवड करणार आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारचा जो काही जेठा गड्डा असतो किंवा मातृकंद आपण ज्याला म्हणतो तर या कंदाची बेणे निवडसाठी तिथं निवड करणं गरजेचं आहे.
बरोबर.
शेतकरी मित्रांनो, याच्या पाठीमागचं कारण म्हणजे याला जास्तीत जास्त आपल्याला जो फुटवा आहे मातृकंदाला तर तो फुटवा तिथं जास्तीत जास्त भविष्यामध्ये निघालेला पाहायला मिळणार आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढच्या गोष्टीत जर विचार केला तर हा जो काही कंद आहे, ही जी उभी लाईन आहे बऱ्यापैकी आपण याला फिंगर्स असं म्हणतो, कारण बऱ्यापैकी एक बोटे एवढा लांब आपण याला म्हणू शकतो. आणि हा जो काही फिंगर्स आहे किंवा बोटे आहेत तर हे डायरेक्ट मातृकंदाला अटॅच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकतर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या तिकडे हा जो मातृकंद आहे जर हा जर भेटला तर 100% तुम्ही याचाच विचार करा.
बरोबर.
जर मातृकंदाचं जी कमी असेल तुमच्या शेतामध्ये तर तुम्ही हे जे काही फिंगर्स आहेत किंवा हे जे काही बोटं आहेत तर याची निवड करू शकता. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे तुम्ही याचा जर विचार केला तर 1 2 3 4 5 6 जवळपास 6-7 डोळ्याच्या आसपास अजून आत्ताच इथं डोळे रेडी आहेत. आणि अजूनसुद्धा याला ज्यावेळेस आपण याची साठवणूक करू, याची सुप्तावस्था आपण ज्यावेळेस संपू तर याला अजून डोळे तिथं वाढलेले पाहायला मिळणार आहे.
बरोबर. तर सर, तसं बघायला इथं बघा छोटे छोटे दोन बोटे पण आहेत, तर अशा बेण्याची लागवड करावी की नाही?
आता हे पहा, हे जे तुमचे बोटं आहेत हे छोटे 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 आहेत आणि हे जे कन्याकंद मी तुम्हाला सांगितलं, जे एकतर सुरुवातीला जेठा गड्डा, त्याच्यानंतर हा जो कन्याकंद आहे तर 100% तुम्ही याची निवड तर करू शकता. आणि हे जे छोटे छोटे बोटं याला अटॅच आहेत तर शक्यतो या बोटांची तिथे निवड करू नका. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे याची जी फुटवे वगैरे आहेत तर ते आपल्याला कमी प्रमाणात निघलेले पाहायला मिळू शकतात.
कमी प्रमाणात मिळतात. बरोबर.
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या क्षेत्रातून किंवा ज्या हळद अद्रक या शेतीतून तुम्ही बेणे काढणार आहात तर त्या शेतामध्ये अगोदर एकतर म्हणजे विल्टिंग, मर रोगाचा प्रॉब्लेम नसणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे हुमणी आळी आहे तर हुमणी आळी त्या शेतामध्ये नसणं गरजेचं आहे.
बरोबर.
कधी कधी काय होतं, हे जे जेठा गद्दा किंवा जे मातृकंद असतात हा पूर्णपणे तिथं सुकलेला, खराब झालेला आपल्याला पाहायला मिळतो, कधी कधी सडलेला असतो. तर असे जे कंद आहेत तर शक्यतो आपल्याला तिथं निवडणं चुकीचं आहे. यांना भविष्यामध्ये विल्टिंगचा, मर रोगाचा प्रॉब्लेम वगैरे आपल्या लागवडीनंतर आपल्या शेतामध्ये येऊ शकतो.
म्हणजे मातृकंद आणि कन्याकंद लावणं एकदम योग्य ठरेल.
एकदम योग्य.
योग्य.
मातृकंद किंवा कन्याकंदच शेतकऱ्यांनी तिथं लागवडीसाठी निवडणं गरजेचं आहे. जे बारीक बारीक तुम्ही जे बोटं दाखवले मला तसे शक्यतो निवडू नका.
बरोबर सर. बरोबर सर. पुढील प्रश्न असा की साठवणूक करताना सुप्तावस्था मोडणे गरजेचे आहे का व ती कशी मोडावी?
बरोबर, ते पण मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो सांगतो. त्याच्या अगोदर आपण इथं काही जे अद्रकीचं जे बेणे आहेत तर ते सुद्धा इथं दाखवलेले. आता मित्रांनो हे जे हळद किंवा अद्रकीचे बेण्याचे सॅम्पल आपण इथं ठेवलेले आहेत, बऱ्यापैकी शेतातून काढून आणल्यानंतर जवळपास 15-20 दिवस झालेले आहेत, त्याच्यामुळे नॉर्मल थोडेफार आपल्याला सुकलेल्या अवस्थेत तिथं पाहायला मिळत आहे. मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता अतिशय चकाकीदार, चमकदार, ज्याला आपण चांदेरी चमक म्हणतो, तर अशा प्रकारचे जे कंद आहेत अद्रकीचे तर ते सुद्धा तिथं निवडणं गरजेचं आहे. आणि तुम्ही इथं पाहू शकता याला इथंच डोळे यायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही जो प्रश्न मला विचारला सुप्तावस्था कशी मोडायची किंवा त्याच्यासाठी आपण कशा प्रकारे व्यवस्थापन नियोजन करू शकतो, त्याच्यामध्ये जी सुप्तावस्था आहे हळदीची, तर हळदीची सुप्तावस्था मोडायला जवळपास 2 ते 2.5 महिन्याचा कालावधी लागतो.
बरोबर सर. केलं पाहिजे. बरोबर.
म्हणजे 70 दिवसाच्या आसपास, 80 दिवसाच्या आसपास जो सुप्तावस्था मोडण्यासाठी हळदीला पर्टिक्युलर कालावधी लागतो. परंतु अद्रकीला जर एकंदरीत विचार केला तर सुप्तावस्था मोडण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 40 ते 50 दिवसाच्या आसपास कालावधी लागतो.
कमी कालावधी लागतो.
हां, कमी कालावधी लागतो.
बरोबर.
आता जी बेणे तुम्ही ज्यावेळेस शेतातून निवडताल चांगल्या क्वालिटीचे, उच्च दर्जाचे, जसं अद्रकीमध्ये जर विचार केला तर हे अशा प्रकारचे जे पोचट म्हणजे कुचट टाईप जे बेणं, आता हे कुजलेलं नाही, सडलेलं नाही, बेणं तर ओके दिसतंय, परंतु अशा टाईपचे जे कुजट बेणं आहे किंवा खराब झालेलं जे अद्रक आहे तर ते आपल्याला बेणे निवडताना तिथं घेणं चुकीचं आहे. जी सडलेली आहे किंवा थोडीफार फंगस, बुरशी त्याला आपल्याला लागलेली आहे तर असे बेणे शक्यतो घेऊ नका. आता साठवणूक करताना आपल्याला एखादी चांगल्या झाडाच्या सावलीखाली जे बेणं आहे तर त्याचा असा त्रिभुजाकार, त्रिकोणी आकारामध्ये लांबट जो ढीग आहे तर तो तिथं घालणं गरजेचं आहे.
का
आता ढीग घातल्यानंतर आपल्याला हळद किंवा अद्रकीचे जे पालापाचोळा राहतो किंवा पाने असतात तर त्यांना तो जो ढीग आहे बऱ्यापैकी 10 ते 15 सेंटीमीटरचा जो लेअर आहे पानांचा, तर तो तिथं तयार करून ठेवणं गरजेचं आहे. आणि एक दोन दिवसामध्ये जे काही पाणी आहे तर आपल्याला त्याच्यावरती मारायचं आहे. याच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस तुम्ही ढीग घालता पानं टाकण्या अगोदर पानं किंवा तुम्ही जे ऊसाचं पाचट राहतं तर ते सुद्धा टाकू शकता, किंवा जे पोते असतात आपले तर त्या पोतेसुद्धा तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर टाकू शकता.
5-8
परंतु ते टाकण्या अगोदर आपल्याला एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाचा ज्याच्यामध्ये कार्बेन्डेझिन 50% हा घटक असलेला तुम्ही चांगल्या कंपनीचं एखादं बुरशीनाशक घ्या, प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 50-60 ग्रॅम टाका आणि आपला जो ढीग आहे त्याच्यावरती फवारणी करून घ्या.
त्यावर फवारणी करा. बरोबर.
याचा फायदा काय होईल, जे बुरशीजन्य रोग आहेत तर ते 100% तिथं कंट्रोलमध्ये येतील.
कंट्रोल.
आणि हुमणी अळीचा वगैरे जर तुमच्या अगोदर शेतामध्ये जर प्रादुर्भाव असेल तर तुम्ही अशा टायमाला क्लोरोसायपर कीटकनाशक असलेल्या औषधाचा सुद्धा याच्यामध्ये फवारणी करताना वापर हा करू शकता. तर अशा प्रकारे जी सुप्तावस्था मोडण्यासाठी बऱ्यापैकी हळदीला 85, 70-85 दिवसाच्या आसपास कालावधी लागेल, अद्रकीला 40-50 दिवसाच्या आसपास कालावधी लागेल.
बरोबर सर. सर, पुढील प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांचा असा असतो की बेणे निवड करताना व्हरायटी कुठली निवडावी व कसं चयन करावं व काय वैशिष्ट्ये असायला हवी त्या व्हरायटीमध्ये?
बरोबर. आता हळदीमध्ये 5-6 ज्या नवीन रिसर्च व्हरायटी आहेत तर ते आपल्याला तिथं पाहायला मिळतात. आणि अद्रकीमध्ये एकच व्हरायटी जास्त चालते, एक म्हणजे दोन आहेत व्हरायटी, एक सातारी व्हरायटी म्हणून आहे अद्रकीची आणि त्याच्यासोबतच एक महिम किंवा महिमा ही जी व्हरायटी आहे तर ही जोरदार चालते. तर तुम्हाला प्रॉपर महिमा महिम ही जी व्हरायटी आहे तर हिचं बेणं निवड करणं गरजेचं आहे. आणि हळदीमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे कुरकुमीन.
कुरकुमीनचं, बरोबर.
कुरकुमीनचं जे प्रमाण जास्तीत जास्त असलेले आपल्याला बेण्याची निवड करणं गरजेचं आहे. आता हळदीमध्ये सेलम ही जी व्हरायटी आहे तर हिची आपल्या महाराष्ट्रामध्ये तिथं जास्तीत जास्त लागवड होते, परंतु आणि हिचं उत्पन्न आपल्याला 40-45 क्विंटलच्या आसपास, 35 म्हणजे 30 ते 40च्या दरम्यान आपल्याला सरासरी वाळलेली जी हळद आहे तर तिचं प्रति एकर उत्पन्न आलेलं पाहायला मिळतं.
प्रति एकर. बरोबर.
परंतु याच्यामध्ये जर कुरकुमीनच्या प्रमाणाचा जर विचार केला तर 3.5-4% आसपास आपल्याला कुरकुमीनचं प्रमाण पाहायला मिळतं. परंतु एक वायगाव म्हणून एक व्हरायटी आहे, आपल्या हिंगोली वसमत भागातील ही व्हरायटी आहे आणि हिच्यामध्ये कुरकुमींचं प्रमाण जे आहे तर आपल्याला ते जास्तीत जास्त तिथं पाहायला मिळालेलं आहे. जवळपास 6.5 ते 7% जे कुरकुमींचं प्रमाण आहे तर ते वायगाव हळदीमध्ये तिथं पाहायला मिळालेलं आहे. आता महात्मा फुले कृषी विद्यापीठाने सुद्धा एक नवीन व्हरायटी डेव्हलप केलेली आहे, फुले स्वरूपा.
फुले स्वरूप. बरोबर.
तर ह्या ज्या नवीन व्हरायटी आहेत तर तुम्ही हळदीमध्ये पर्टिक्युलर यांच्याकडे वळू शकता. परंतु आता वायगावचा जर विचार केला तर हिचं थोडंफार जे उत्पादन आहे, उत्पादन क्षमता आपल्याला कमी पाहायला मिळते. परंतु ही जर चांगल्या प्रकारे प्रचलित जर झाली तर हिच्या कुरकुमींच्या प्रमाणामुळे हिला जो बाजारभाव आहे तर तो निश्चितच सेलम किंवा इतर ज्या व्हरायटी आपण लावतो तर यांच्यापेक्षा चांगला पाहायला हा मिळू शकतो.
बरोबर सर. म्हणजे उत्पादन कमी जरी असलं तरी भाव चांगला चांगला मिळू शकतो जर वायगावचा चयन केलं तर.
मिळू शकतो. कारण हळदीमध्ये कुरकुमीन हे जो घटक आहे तर हा खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर. खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जे बेणे निवड किंवा व्हरायटी निवड करताना महत्त्वाचं आहे की कुरकुमीन पर्सेंटेज, जेणेकरून त्याच्यावरच बेणे निवड केलं तर मार्केट भाव पण चांगला मिळेल.
कुरकुमीन, बरोबर
बरोबर सर. सर, पुढील प्रश्न असा की बेणे निवड केली, व्हरायटी निवडल्यानंतर प्रति एकर मातृकंद या जेठागटा किती लावावे?
बरोबर. हा तर खूप महत्त्वाचा रोल आहे. आपण लागवडीचं योग्य अंतर किंवा योग्य बेड वगैरे जर प्रॉपर तयार केला तर आता मी सुरुवातीला शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी आपल्याला जो बेड आहे तर तो दोन बेडमधलं जे सेंटरचं म्हणजे जी इनलाईन ड्रिपलाईन आपण अंथरतो तर तिचं जे सेंटरचं अंतर असणार आहे तर ते बऱ्यापैकी आपल्याला 4-4.5 फुटाच्या आसपास ठेवायचं आहे.
मधलं अंतर, बरोबर.
4.5 फुटाच्या आसपास ठेवल्यानंतर जो बेड असणार आहे, बेडचा जो टॉप आहे तर बऱ्यापैकी कमीत कमी आपल्याला 2-2.5 फुटाच्या आसपास जो बेडचा टॉप आहे तर तो तिथं तयार करून घेणं गरजेचं आहे. बेडचा टॉप तयार झाल्यानंतर बेडवरती आपल्याला जी सेंटरला ड्रिप लाईन आहे तर ती अंथरून घ्या आणि दोन्ही सेंटरला ड्रिप लाईन अंथरल्यानंतर बऱ्यापैकी आपल्याला ड्रिपच्या दोन्ही साईडनं जे झिगझॅग पद्धतीनं हळद किंवा अद्रक या पिकाचा जर हळदीचा विचार केला, मातृकंद किंवा कन्याकंद आपण ज्याला म्हणतो तर त्याचं लागवड करायची आहे. अद्रकीचं तुम्ही बेणं तिथं टाकू शकता.
याचा फायदा काय सर? जर झिगझॅग लावल्यामुळं काय फायदा होईल शेतकऱ्यांना?
झिगझॅग लागल्यामुळं याचा फायदा असा होईल, जो फुटवा वगैरे आहे तर तो चांगला भेटेल आणि गड्डा बनायला खाली एक प्रॉपर जी जागा आहे तर ती भेटणार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं झिगझॅग पद्धतीनेच लागवड करा. आणि अशा पद्धतीनं बऱ्यापैकी दोन ज्यावेळेस तुम्ही ड्रिपच्या एका साईडला जर दोन बेण्याच्या अंतरात जर विचार केला तर 9 इंचाच्या आसपास ठेवायचा आहे. एक कॅल्क्युलेशन गणित केलेलं आहे मी, तर त्याच्या अशा पद्धतीने जर तुम्ही लागवड केली, 4.5 फुटाचा दोन ओळीतलं अंतर आणि झिगझॅग पद्धतीने एका ओळीवरती 2 रो, तर अशा प्रकारे बऱ्यापैकी जर तुम्ही लागवड केली तर प्रति एकरासाठी आपल्याला 12,000 ते 14,000च्या आसपास जे कंद आहेत, मातृकंद किंवा जेठा गड्डा तिथं लागणार आहे.
मातृकंद किंवा जेठाकंद लागाल बुवा प्रति एक. आणि साधारण उत्पादन सर अंदाजा?
जर अशा पद्धतीने जर आपण गेलो तर सरासरी तुम्ही 200 क्विंटलच्या आसपास ओल्या हळदीचा किंवा ओल्या अद्रकीचं उत्पादन हे घेऊ शकता. जास्तीत जास्त पण घेऊ शकतात. आता आपल्या टेक्नॉलॉजीने भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी 250 क्विंटलपर्यंत सुद्धा उत्पादन हे घेतलेलं आहे.
बरोबर सर.
आणि प्रति एकर बेण्याच्या क्विंटलचा जर हिशोब केला तर बऱ्यापैकी आपल्याला 8 ते 10 क्विंटल बेणं आहे तर ते प्रति एकरसाठी तिथं लागवडीखाली आणणं गरजेचं आहे.
आणि सर साधारण खर्च किती येईल जर बेणं मातृकंद जेठाकंद प्रति एका 14,000 जर लावायचे म्हणले तरी?
14,000 म्हणजे आपलं 8-10 क्विंटल आपण पकडून चालूया.
बरोबर.
आणि ते सगळे जे आहेत तर ते बाजारभावावरती अवलंबून आहे. आता पाठीमागच्या वर्षी अद्रकीचा जो बेण्याचा भाव होता तर तो आपल्याला 10-15 हजाराच्या आसपास प्रति क्विंटलचा खर्च होता. परंतु ह्या वर्षी तीच जी अद्रक आहे तर ती तुम्हाला 2-2.5 हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास ही पाहायला मिळू शकते. त्याच्यामुळं बेण्याचा खर्च आहे तर हा तुम्हाला किती रुपयात जे बेणं आहे भेटतंय क्विंटल तर त्या पद्धतीनं बदल होणार आहे.
बरोबर सर. तर सर अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सर्वात मोठ्या येणाऱ्या अडचणी काय अद्रक व हळद पिकासाठी लागवडीनंतर?
लागवडीनंतर आता मी मागच्या महिन्यामध्येच एक न्यूजपेपर वाचला, आपला ॲग्रोनचाच होता. तर जे हुमणी अळीचे जे भुंगेरे आहेत, भुंगे आपण ज्याला म्हणतो काळ्या रंगाचे, तर ते भुंगे आढळू आलेले आहेत. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे मार्च महिन्यामध्ये पाऊस झाला कुठं मोठं, आणि जर आता एप्रिल एंडिंग किंवा मे महिन्यामध्ये जर अवकाळी पाऊस जर आपल्याला पाहायला मिळाला तर ते जे भुंगे आहेत तर ते जास्तीत जास्त अंडे कदाचित सध्या घालू शकतात. तर सगळ्यात महत्त्वाचं, लागवड झाल्या झाल्या जो हुमणी अळीचे भुंगे जे अंडे घालून जाणार आहेत आणि त्याच्यातून जी हुमणी अळी आहे तर ती बाहेर आलेली आपल्याला पाहायला मिळू शकते आणि हुमणी अळीचं जीवनचक्र जे आहे तर ते वर्षभर तिथं पाहायला मिळू शकतं.
बरोबर सर.
तर याच्यासाठी तुम्ही जैविक नियंत्रण सुरुवातीच्याच काळात तुम्ही जर केलं, ज्यावेळेस तुम्ही बेसल डोस वगैरे टाकता तर अशा टायमाला जैविक बुरशीयुक्त आपलं हुमनासुर्जी या नावाचं एक खत उपलब्ध आहे, तर याचा 4 किलो प्रति एकरासाठी रासायनिक खतासोबत तुम्ही मिक्स करून वापर करा, हुमणी अळीवरती नियंत्रण भेटू शकतं.
करू शकतात.
त्याच्यानंतर दुसरा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो म्हणजे रायझोम फ्लाय किंवा कंदमाशी.
कंदमाशी, बरोबर सर.
कंदमाशीचा सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव येऊ शकतो. जसे तुम्ही लागवड करताल 1-2 महिन्याच्या आसपास, 50-60 दिवसाच्या आसपास जर कंदमाशीचा प्रादुर्भाव जर दिसला तर चांगल्या प्रकारचं जे गॅस पॉयझनयुक्त फेंतोएट हा घटक असलेलं किंवा क्लोरोसायपर हा घटक असलेला कीटकनाशकाचा हळद अद्रक पिकावरती जर फवारणी केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे 2 बेडच्या मध्ये सुद्धा आपल्याला दाट फवारणी करायची आहे गॅस पॉयझनयुक्त कीटकनाशकाची, तर कंदमाशीवरती आपण नियंत्रण हे मिळू शकतो.
बरोबर सर. म्हणजे सर जसं तुम्ही हुमणी अळी किंवा कंदमाशी याच्यामुळं जास्तीत जास्त मातृकंदन त्यांना नुकसान नको व्हायला म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे.
नुकसान होतं, फुटवे कमी निघतात, बरोबर.
बरोबर सर. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की बऱ्याच प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळाले असेल व हळद अद्रक पिकाबद्दल जर तुम्हाला काही अडचणी असेल तर खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न मांडा, जेणेकरून आम्ही पुढील चर्चासत्रात तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
तोपर्यंत धन्यवाद मित्र.
तोपर्यंत धन्यवाद.